Audio Jungle. Audio Jungle.
उमेदवार संजोग वाघेरे व सुपुत्र ऋषिकेश वाघेरेंचा युवकांशी, ज्येष्ठ मंडळीशी केलेला संवाद. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मावळ लोकसभेत मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचारात सक्रिय. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारात त्यांचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरे देखील सक्रिय आहेत. ते मॉर्निंग वॉक दरम्यान युवकांशी संवाद साधत वडिलांचा प्रचार करीत आहे. मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी उमेदवारांच्या गाठीभेटी घेत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करण्याचे आवाहन त्यांच्याकडून करण्यात येत आहे. तर उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे सुद्धा मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉकच्या दरम्यान नागरिकांशी संवाद साधत आहे. विशालनगर येथे महापालिकेचे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले उद्यान आणि वाकड येथील तानाजीभाऊ कलाटे उद्यान या ठिकाणी युवा वर्गाशी त्यांनी संवाद साधलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मयूर जाधव, सुनील कसपटे, इंजिनियर देवेंद्र तायडे, सागर वाघेरे, निलेश नाणेकर, शुभम चव्हाण, शरद वाघेरे, योगिल का योगित काटे, सुरेश सूरज पोळ, अनिकेत नाणेकर, शीतल मल्हाडे यांच्यासह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उमेदवार वाघेरे यांच्या समवेत सुद्धा शिवसेना पक्षाचे राज्य संघटक एकनाथ पवार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, विचार प्रमुख योगेश बाबर, उपशहर प्रमुख अमोल निकम, वैभवी घोडके, संजय दुर्गुळे, निखिल दळवी, अमोल भोईटे, अभिजित सोनके, विकास भिसे, बापू फाटांगरे, राजू जगदाळे, लाला लाहोटी, तेजस पवार, महेश पाणस पाणसकर यांच्यासह महाआघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार संजोग वाघेरे यांचे सुपुत्र ऋषिकेश वाघेरे हे मतदारसंघात घर टू घर गाठी भेटी देत आहेत. मॉर्निंग वॉकमधून आलेले मतदारांपर्यंत संवाद साधून त्यांना आवाहन करीत आहे. प्रचारात शिवसेना ठाकरे पक्षाचे मशाल हे चिन्ह मतदारांपर्यंत आणि घर टू घर पोहोचवण्याचे काम त्यांच्याकडून होत आहे. ऋषिकेश हे युवा सहकाऱ्यांना सोबत घेऊन पिंपरी चिंचवडसह मावळ मतदारसंघातील विविध भागात मशाल चिन्ह पोहोचवत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात वडिलांच्या प्रचारात त्यांच्यासोबत युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यरत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.